तर मित्रांनो, आता आपण चाललो वलवनामध्ये आणि आपली सिंगल वारी आहे अं, नाचाची. तर आपली सर्व मुलं पण आहेत गाडीमध्ये, अजून दोन गाड्या मागून येत आहेत. तर तुम्हाला दाखवतो, मुलं पण आहेत इथे. रुपये आहे, ओमकार, आशिष, हे पुढे सर्व बसलेत. हा आकाश, हा बघा, हा नवनीत, हा संकेत शेलार ड्रायव्हर. मित्रांनो, आपली सर्व मंडळी, अजून एक गाडी बाकी आहे. हा इकडे शिवात आहे, ही सर्व आपली गाडीवाली. चला चला, आलो आलो, घेतले घेतले. मित्रांनो, सर्व मंडळी, हा नव्यादा आहे, अकोदा इथे, संधू आहे, संकेता, आधी रुपया, गाडीचा मालक तनय आणि हा इकडे शिवाद आहे आणि ओमकार तर आपला नाचाचा एकदम कलाकारच आहे. तर सर्व आता चाललोय, अं, तुम्हाला दाखवतो इकडे नाचते गेल्यावरती. गाडीवाला मालक बघा, रफ्तार संकेत शेलार. मित्रांनो, आपण आता रेडी झालेलो आहे. सर्व बघा रेडी होत आहेत. आपण आता आरव मध्ये आलो, वलवनामध्ये नंतर जायचंय. आता बघा, मग दाखवतो नंतर. मित्रांनो, आपलं आरवतला तर नाच झालेला आहे. आता आपण चाललो वलवनामध्ये. ते सिंगल बारी आहे सीताराम जाधवांच्या इथे. तर आम्ही ड्रेस काय चेंज नाही केला, असंच चाललोय, कारण की परत लय हे होईल म्हणून असंच चाललोय. सर्व मुलं आहेत, नाचाची मुलं एका गाडीमध्ये बसलोय, बाकीची तिकडे दुसऱ्या गाडीमध्ये बसले. तर आता तुम्हाला वलवनामध्ये जाऊन दाखवतो. तर मित्रांनो, आता वलवनामध्ये बारी झालेली आहे. आता आपण चाललोय घरी. अं, आता आपल्या इथे डबल बारी आहे, तेव्हा तुम्हाला दाखवतो. तर चला भेटू. मित्रांनो, आपल्या गाडीमध्ये बघा जागा नाही. साहिल भाऊ कुठे बसलाय? मागे डिक्कीमध्ये वरती बसलाय. हे आता झोपले होते, उठले दादा. दाखवतो तुम्हाला व्हिडिओ. दाखवतो तुम्हाला, आता घरी जाऊ दाखवतो.
तर मित्रांनो, आता आपण अ, नाचावरून तर आलो, तेव्हा तुम्हाला काय दाखवलं नाही, कारण की मोबाईलची चार्जिंग उतरली होती पूर्ण, लाईट नव्हती. <clears throat> आणि आता आपण आपल्या इथे आपल्या कुळदेवाच्या इथे नाच आहे, डबल बारी आहे लामतची आणि आमची. अ, तर अ, तेव्हा तुम्हाला तर दाखवतोच, बट आता आपण चाललो आहे तिकडे, भजन आहे पहिलं, भजनाच्या नंतर आपलं डान्स होणार आहे डबल बारी, तर तेव्हा तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आता आपले डबल बारीचा डान्स चालू झाला आहे आणि आपल्याला आता पोर दाखवतो. हे बघा, सर्व मुलं बसलेत डबल बारी बघायला. तरी सर्व लांबचा पण नाच आलेला आहे, आता तुम्हाला दाखवतो.
गाईस, पब्लिक शेवटी खूप आहे, तरी आपण पाहूया.
खूप खूप.
आज अ, पहिली बारी चालू होते लामज वर्सेस सालाशी. लामज that is first round.
मित्रांनो, आता नाच तर झालेला आहे आणि वाजले आता तीन वाजलेत. तीन वाजेपर्यंत नाच डबल बारी होती. तर आता चाललो आहे घरी आणि आपला दिवस इथपर्यंतच होता. अं, जर आपला व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.